तर ओबीसी आरक्षण बचाव यासाठी Laxman Hake हे उपोषण करतायत. आज त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे आणि Prakash Ambedkar हे त्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. ओबीसीना आपण ओबीसी आरक्षणासाठी आपण पाठिंबा देणार अशी भूमिका Prakash Ambedkar यांनी घेतली होती आणि आता ते तिथे पोहोचलेले आहेत. Laxman Hake यांच्या उपोषणाचा आजचा 8वा दिवस आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, Prakash Ambedkar हे Laxman Hake यांच्या भेटीसाठी नुकतेच तिथे पोहोचले असल्याची माहिती मिळतेय, या संदर्भात माहिती.
नक्की ज्यांनी जर बघितलं तर Prakash Ambedkar हे आता Laxman Hake, नवनाथ वाघमारे यांच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्यांच्यासोबत ते चर्चा करत आहेत. त्यांनी मागील भूमिका जाहीर केली होती की मी ओबीसीला पाठिंबा देण्यासाठी येत आहोत. या भूमिका जी आहे ती Prakash Ambedkar यांनी व्यक्त केली होती आणि त्यानंतर जर बघितलं तर आज त्यांचा दौरा जो आहे तो वडीगोद्री या ठिकाणी होता. आज त्यांनी Laxman Hake, नवनाथ वाघमारे यांची सध्या चर्चा करत आहे. त्यांच्या चर्चा झाल्यानंतर त्यांची पुढील भूमिका काय असणार आहे स्पष्ट होणार आहे. आता सध्या जर बघितलं त्यांची दोघांची जी आहे ती चर्चा चालू आहे आणि त्यानंतर या दोघांची चर्चा झाल्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत. सध्या तरी त्यांच्या प्रकृतीची ते विचारपूस करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी विजय वडेट्टीवार हे देखील तिथे पोहोचणार होते, त्या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्की जर बघितलं तर आज दुपारी 2च्या वेळेदरम्यान आहे विजय वडेट्टीवार देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि या दोघांची विचारपूस करून त्या ठिकाणी ते दोघं त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट करणार आहेत. आणि यापूर्वी जर बघितलं तर वडीगोद्री हे सध्या आता राजकीय नेत्यांना आता महत्वाचं स्थान समजलं जात आहे, कारण या ठिकाणी बघितलं ओबीसी नेते असतील किंवा इतर नेते असतील या ठिकाणी येऊन आता भेटीगाठी करताना पाहायला मिळत आहेत. Prakash Ambedkar हे कालच त्याची भूमिका जी आहे ती स्पष्ट केली होती. आज कालच दौरा जो आहे तो ठरला होता, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे जो आहे तो त्यांचा दौरा रद्द झाला होता आणि आज त्यांचा दौरा जो आहे तो सुरू झालेला आहे. आज ते माध्यमाशी बोलत असताना पाहायला मिळत आहे.
जी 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 मात्र Laxman हाकेंना ओबीसी नेते देखील समर्थन देत आहेत, तर तुम्ही उपोषण मागे घ्यावं अशी विनंती देखील केली जाते, मात्र Laxman Hake अजूनही आपल्या उपोषणावर ठाम आहेत. विजय,
नक्की जर पाहिलं तर Laxman Hake जे आहेत त्यांनी मुख्यमंत्री राज्यपाल यांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, आमच्या मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतर आमच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आम्हाला स्पष्ट करून द्यावे, त्यानंतरच आम्ही माघारी घेऊ अशी भूमिका जी आहे ती Laxman Hake यांनी घेतलेली आहे. त्यांनी उपचार देखील मागील 4 दिवसापासून सोडलेले आहेत आणि त्यामुळे सध्या जर बघितलं तर आता Laxman Hake यांची दोघांची प्रकृती जी आहे ती खालावल्याचे समोर आलेली आहे.
जी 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 मात्र मुख्यमंत्री दुसरीकडे सांगतायत की ओबीसीला कोणताही ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाहीये असं मुख्यमंत्री स्पष्ट बोलत असले तरी मात्र Laxman Hake हे आपल्या उपोषणावर ठाम असल्याचं दिसून येतंय. विजय,
नक्कीच नक्की जर बघितलं तर मागील 8 दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे, मात्र सरकारचं कोणतंही शिष्टमंडळ जे आहे ते Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या भेटीला आलेलं नाही. त्यामुळे जर बघितलं तर त्यांची भावना जी आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतं. काही ओबीसी बांधव देखील आक्रमक झालेले आहे. मागील 4 दिवसापासून त्यांनी पाणी देखील सोडलेले आहेत आणि त्यामुळे ओबीसी समाज जो आहे तो आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी रस्ता रोको करण्यात येत आहे, तर काही ठिकाणी जर पाहिलं गेलं तर टायर जाळून सरकारचा निषेध करत आहे. मात्र मुख्यमंत्री याकडे स्पष्ट भूमिका घेत नसल्याचा आरोप जो आहे तो Laxman Hake यांनी केलेला आहे.
जी जी पण आपण पाहिलं की ओबीसी हे ठिकठिकाणी आंदोलन देखील करतात, जाळपोळ देखील झाली. Laxman Hake यांची याबाबतची भूमिका काय?
नक्की जर बघितलं त्यांनी ओबीसी आंदोलन जे आहे आवाहन केलेलं आहे, कुठेही जाळपोळ करू नका, शांततेत जे आहे ते आंदोलन करा, अशी भूमिका जी आहे ती Laxman Hake यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता समाजाला देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे, कोणीही कुठं जाळपोळ करू नये, संविधानाच्या कायद्यात राहून तुम्ही जे आहे ते असे करावेत, अशी मागणी जे Laxman Hake यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी समाजाला देखील शांततेचं आवाहन केलेलं आहे.
जी जी अगदीच. मात्र विजय, आपण पाहतोय Laxman Hake आणि मनोज जरांगे हे आता आमने सामने आले, ते देखील एकमेकांच्या वक्तव्यातून एकमेकांना विरोध करताना दिसून येत आहेत. विजय,
नक्की जर बघितलं तर आम्ही संपूर्ण मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया आहे की आम्ही संपूर्ण जो आहे तो 80% समाज जो आहे तो ओबीसीमध्ये घुसलेला आहे आणि यावरतीच आता Laxman Hake प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहे.
जी
घुसलेला आहे मध्ये असंवैधानिक शब्द जरांगे वापर राष्ट्राचा आरोप जो आहे तो त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर जरांगेंना सरकारचं आहे ते सपोर्ट करत असल्याचं देखील Laxman Hake यांनी मानलेलं आहे. तर Laxman Hake यांची पण जरांगे यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. असे जे आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, मराठ्यांना आरक्षण भेटू नये यासाठी सरकार त्यांना पुरस्कार करत आहे असा देखील आरोप जो आहे तो जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
जी जी अगदीच. एकीकडे Laxman Hake हे ओबीसी आरक्षणासाठी इथे उपोषण करतायत, दुसरीकडे मनोज जरांगे यांची भूमिका वेगळी आहे. तर पुण्यामध्ये मंगेश ससाणे हे देखील उपोषण करतायत सगळे सोयरे अधिसूचना रद्द करावेसाठी. सरकार या दृष्टीने कोंडीत सापडलंय खरं तर. विजय, विजय माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? विजय, माझा आवाज पोहोचतोय?
नक्की जर बघितलं तर दोन्हीकडे जे आहे ते सरकार कोंडीत आल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
एकीकडे विरोधी पक्ष नेते जे आहे ते या ठिकाणी येऊन भेट देतात. 2 दिवसापूर्वी जर बघितलं ओबीसी नेते पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांनी या ठिकाणी येऊन भेट दिली होती आणि या आंदोलनात दोघांची काळजी घेण्याचं आवाहन देखील होतं. त्यावरती पंकजा मुंडे यांनी ट्वीट देखील केलं होतं.
जी
मात्र मराठ्यांच्या आंदोलनाचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातात, नेते त्या ठिकाणी जातात, मात्र ओबीसी आंदोलनाकडे सरकार जे आहे दुर्लक्ष केल्याचा आरोप जो आहे तो या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. जाणीव आपल्याला.
तिथे आपल्याला Prakash Ambedkar बोलताना दिसत आहेत. Prakash Ambedkar यांचे संवाद सुरू झालाय का?
हो, नक्कीच सध्या बघू शकतो Prakash Ambedkar जे आहे ते सध्या बोलत आहे आणि त्यांची चर्चा करत आहे आणि त्यावरती आता सध्या आपण बघू शकतो की Prakash Ambedkar जे आहे ते सध्या आता सव्वा साताने पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षावरती भूमिका घ्यायला आपण त्यांना सांगितली पाहिजे अशी प्रतिक्रिया जी आहे ती आता Prakash Ambedkar जे आहे ते बोलत आहेत.
जी जी आपण Prakash Ambedkar काय बोलतायत पाहूयात. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका जी अगोदरच जाहीर केलेली आहे की ओबीसीचं असणारं आरक्षणाचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे. ते मॉडेल कमिशनने निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उहापोह त्यावेळेसही झाला होता, निकालही लागला होता.
मंडल कमिशन हे असताना 80 साली आलं होतं. आज आपण असताना 2024 मध्ये आहोत. 44 वर्ष होऊन गेलेली आहे. समाजामध्ये चढ उतार हा होत असतो. तेव्हा नवा नवा कुठला तरी वर्ग निर्माण होतो की ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते. ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा पद्धतीने असताना मदत करायची याचा सुद्धा शासनाचा स्वतःचा अधिकार आहे. पण एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे, म्हणजे ती शाश्वत झालेली आहे, तिच्यामध्ये आपण असा गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाला तरी कोसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणारा सलोखा जो असतो बिघडला जातो आणि ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन, तणाव हा असणारा त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाला अशी परिस्थिती आहे. शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एका मर्यादेच्या पलीकडे जाता कामा नये आणि शासनाने ताबडतोब याच्यामध्ये लक्ष घालावं. शासन लक्ष घालील अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. मी पक्षाच्या वतीने ओबीसींचं आरक्षण हे ओबीसीनाच असलं पाहिजे हे भूमिका पुन्हा आम्ही असताना या ठिकाणी अधोरेखित करतो. नमस्कार. ते बाहेर येतो तेव्हा विचारा.
Prakash Ambedkar यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे. Maharashtra मध्ये सामाजिक सलोखा असायला हवा असं Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. तर सरकार कुठलंही पाऊल उचलताना दिसत नाही असं देखील Prakash Ambedkar म्हणाले. Maharashtra मध्ये सामाजिक सलोखा राहायला हवा, त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत असं Prakash Ambedkar यांचं म्हणणं होतं. मात्र या आरक्षणासंदर्भात सरकार कुठलंही पाऊल उचलताना दिसत नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. Laxman Hake हे गेल्या 8 दिवसांपासून उपोषण करत आहेत. त्यांची मागणी ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लागणं आणि त्यासाठी लेखी आश्वासन देणं ही आहे.
वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं जे आरक्षण आहे टिकाऊ घ्यायचं असेल तर त्यांचंही ताट वेगळं असलं पाहिजे. हे मिक्स करण्याचं जे काही चाललेलं आहे ते टिकेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही आहे. आणि त्याच्यावरचं असणारं दोन आणि त्याच्यावरचे असणारे दोन निकाल हे सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं असतं सरकारने ना ओबीसीना फसवावं आणि ना मराठा समाजाला फसवावं.
सरकार असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, दोन्ही समाजाच्या भावनेशी खेळतंय आणि राजकीय पोळ्या भाजून घेतल्या जात आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
दिसतंय ना त्याच्यामध्ये. हे मागच्याच निवडणुकीमध्ये मी असणारा सजेशन असं माझं सुद्धा असा होता की राजकीय सत्ता ही सार्वत्रिक झाली तर समाजामधला सलोखा हा असणारा कायम राहतो. राजकीय सत्ता ही जर सार्वत्रिक झाली नाही आणि ती फक्त असणारा काही कुटुंबांपुरती मर्यादित राहिली तर मग सामाजिक सलोखा बिघडायला सुरुवात होतो, हे आपण आता पाहतो.
मराठा आणि ओबीसी मध्ये हा वाद होऊ नये आणि दोघांनाही म्हणजे आरक्षण मिळावं, यामध्ये सुवर्ण मध्य काय असू शकतो तुम्हाला असं वाटतं?
बेसिकली बीजेपी असताना हा सुवर्ण मद्दा काढायला तयार आहे का? राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोघंही असताना ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न सुटावा म्हणून त्यांची मानसिकता आहे का, तर मी असं म्हणेन नाही. दोघांनाही एकमेकांशी भिडवत राहणं आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. कारण कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर भिडवलं गेलं पाहिजे, पक्षाची सत्ता यायची असेल तर मग सलोख्याची भाषा होते. हा मला वाटतं मूलभूत फरक आहे, तो आपण असा लक्षात घेतला पाहिजे.
ही जी सध्या आंदोलनं सुरू आहेत, म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन झालं किंवा ओबीसी एकत्र झाला, त्याचा राजकीय फायदा सुद्धा महाविकास आघाडीला झाला, ज्याचा फटका भाजपलाही आणखी तुम्हालाही बसला.
ते माझ्या मागच्या निवडणुकीचं बोलत असाल तर मागच्या निवडणुकीचं असताना जरांगे पाटील आणि ओबीसी दोघंही आपण बघितलं तर संविधान वाचलं तर आम्हाला आरक्षण मिळणार, आणि बीजेपीची भूमिका अशी होती की आम्ही संविधान बदलणार, तेव्हा संविधानाच्या बाजूने निकाल लागला. आता कोण थांबवू शकतं, आम्ही की महाविकास आघाडी? जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे गेला ही वस्तुस्थिती.
आता Laxman Hake बोलताना म्हणाले की जर भाजपचा डीएनए ओबीसी असता तर ते आतापर्यंत त्यांची दखल घ्यायला आले असते.
ते म्हणून मी मगाशी म्हणालो ना की बेसिकली भारतीय जनता पक्ष याच्या अगोदरचा असणारा जनसंघ, त्याच्या अगोदरचा असणारा हिंदू महासभा आणि त्याच्यानंतरची असणारी RSS, यांनी संविधानामध्ये आरक्षण याचं अंतर्भूत असणारी जी चर्चा आहे ती चर्चा मी असं मानतो की मूळ गाभा आहे असं त्या ठिकाणी मानतो की प्रत्येक पक्षाचा. त्यावेळेस हिंदू महासभा आणि RSS या दोघांनीही असं संविधानामध्ये आरक्षण असता कामा नये ही ठामपणे भूमिका घेतली. तीच भूमिका आजही कायम आहे आणि म्हणूनच आपण बघत असाल की 400 पार संविधान बदला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आरक्षणवादी पक्षांवरतीच विश्वास ठेवला पाहिजे ओबीसीने. हा सगळ्यात मोठा आरक्षण वाचवण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दादा, या आंदोलनामुळं अनेक बड्या नेत्यांची गोची झालेली आहे, कारण बडे नेते एका आंदोलनाला धावत आले, मात्र या ठिकाणी ओबीसीच्या स्टेजवर कोणी यायला तयार नाही. आणि लोकसभेचे निकाल बघता तर जास्त अलर्ट झाले तर राजकीय नेते, इथं गेलं तर फायदा होईल का, तिथं गेलं तर फायदा होईल, याची गणितं मांडली जात आहेत दोन्ही आंदोलनात.
ते मी मगाशी म्हणालो ना की त्याच्यामध्ये की कुटुंबाची सत्ता की सार्वत्रिक सत्ता, या आंदोलनाला भेट द्यायचं म्हणजे सार्वत्रिक सत्ता. मी जरांगे पाटलांच्याही आंदोलनाला तिथे असताना भेटलो होतो, कारण मलाही दिसत होतं की कुटुंबाची सत्ता एकदा संपली की Maharashtra मध्ये असणारं परिवर्तनावादी चळवळी आहे याला जोर मिळेल आणि कुठेतरी मार्ग निघेल अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संविधान वाचवण्याच्या लोकांच्या मनातली जी मानसिकता होती तिचा फायदा घेत पुन्हा इतिहासाला आपल्याला कुटुंबशाहीच वाढली असं आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे ज्याला ज्याला
आंबेडकरांनी सरकारला सल्ला दिलेला आहे, ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळंच असावं आणि मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यावं असं Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. Laxman Hake यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने पहा असं त्यांनी म्हटलेलं आहे. या आरक्षणाबाबत सरकार कोणतंही पाऊल उचलताना दिसत नाही असं Prakash Ambedkar म्हणाले. ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळंच असावं आणि मराठ्यांना वेगळं आरक्षण मिळावं असं Prakash Ambedkar म्हणाले.